Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण दैनंदिन जीवनामध्ये जी काही वेगवेगळ्या प्रकारची मराठीतून वाक्ये बोलत असतो, तीच वाक्ये मग इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट कशी करायची ते समजून घेणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर आता इथे बघा, मी इथे फर्स्ट सेंटेन्स लिहिलेला आहे, माझा डोळा सुजला आहे. बघा, आता जेव्हा आपण कोणत्याही Marathi वाक्याचे इंग्रजीमध्ये रूपांतर करत असतो तेव्हा सर्वात आधी काय करायचं, तर ते Marathi वाक्य कोणत्या काळातील आहे हे तुम्हाला ओळखता आले पाहिजे. मग त्यासाठी आपण काय करतो, तर त्या Marathi वाक्यातील क्रियापद बघतो. आता इथे बघा, आहे हे क्रियापद आहे, म्हणजेच हे जे वाक्य आहे ते वर्तमान काळातलं आहे. आणि इथे असं दिलेलं आहे की सुजला आहे, म्हणजे ही जी क्रिया आहे सुजण्याची ती पूर्ण झालेली आहे, म्हणजेच हे वर्तमान काळातील वाक्य आहे आणि वर्तमान काळामध्ये ती क्रिया पूर्ण झालेली आहे, म्हणजेच हे जे वाक्य आहे ते पूर्ण वर्तमान काळातलं आहे. मग आता पूर्ण वर्तमान काळामध्ये जेव्हा एखादे इंग्रजी वाक्य आपण रूपांतरित करतो तेव्हा त्याची रचना कशी असते ते सर्वात आधी आपण आता लिहून घेणार आहोत. तर सर्वात आधी बघा, आपण घेत असतो सब्जेक्ट, म्हणजेच त्याला आपण मराठीतून काय म्हणतो तर कर्ता. त्यानंतर आपण पूर्ण काळामध्ये हॅव किंवा हॅजचा वापर हा करत असतो. आता हा पूर्ण वर्तमान काळ आहे, त्यामुळे वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद आपण हॅव किंवा हॅज वापरतो. आणि जर पूर्ण भूतकाळातला तर आपण इथे हॅडचा वापर, HAD had, हॅडचा वापर हा करत असतो. त्यानंतर आपण घेत असतो पूर्ण काळामध्ये क्रियापदाचे तिसरे रूप. मग पूर्ण वर्तमान काळ असो, पूर्ण भूतकाळ असो किंवा पूर्ण भविष्यकाळ असो, तेव्हा आपण क्रियापदाचे तिसरे रूपच हे वापरत असतो, हे लक्षात ठेवायचं. आणि त्यानंतर सर्वात शेवटी आपण घेत असतो ऑब्जेक्ट, म्हणजेच काय तर कर्म. म्हणजे अशा प्रकारे मग ह्या वाक्याची इंग्रजीमध्ये रचना येणार आहे. आता या रचनेनुसार आपण या Marathi वाक्याचे मग इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करू. आता बघा, इथे सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे, माझा डोळा हा कर्ता, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत, माय आय. नंतर आपल्याला इथे एक वचनी कर्ता आहे, त्यामुळे आपण काय वापरणार आहोत सहाय्यकारी क्रियापद, has, has, my eye has. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे, क्रियापदाचे तिसरे रूप V3 form घ्यायचा आहे. मग इथे क्रियापद आहे सुजला, म्हणजेच मूळ क्रियापद सुजणे असं आहे, मग त्यासाठी स्वेल हा शब्द आपण इंग्रजीत वापरत असतो. मग त्याचंच आपल्याला V3 form घ्यायचा आहे, तो आहे स्वोलन अप. म्हणजेच इथे आपण घेणार आहोत Swollen up. आणि ऑब्जेक्ट नाही आहे, त्यामुळे आपण असं घेणार आहोत, My eye has swollen up, म्हणजेच काय तर माझा डोळा सुजला आहे, अशा प्रकारे. त्यानंतर आता नेक्स्ट बघा, तो आम्हाला चांगला ओळखतो. बघा आता हे सुद्धा वाक्य मग सुरुवातीला आपण कोणत्या काळातील आहे ते बघायचं. त्यासाठी आपण काय करतो की शेवटचं जे क्रियापद आहे, शेवटचा शब्द म्हणजेच Marathi वाक्यातील एक क्रियापद, ते क्रियापद बघायचं. त्या क्रियापदावरून आपल्याला कळते की ते वाक्य कोणत्या काळातील आहे. बघा ओळखतो, मग आता ह्या क्रियापदाचं शेवटचं अक्षर आहे तो. मग आता त, ता, ती, ते, तो अशा तच्या बाराखडीतील अक्षर जर क्रियापदाचं शेवटचं अक्षर असेल तर ते वाक्य वर्तमान काळातलं असतं हे लक्षात ठेवायचं. मग आता वर्तमान काळामध्ये मग रचना कशी असणार आहे ते सुरुवातीला आपण लिहून घेऊ. तर सर्वात आधी इथे सुद्धा आपण काय घेतो मग सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्ता. त्यानंतर आपण घेत असतो क्रियापद म्हणजेच क्रियापदाचे पहिले रूप आणि नंतर त्या क्रियापदाला यस किंवा ES हा प्रत्ययसुद्धा लावला जातो. मग क्रियापदाला यस किंवा ES हा प्रत्यय केव्हा लावला जातो तर कर्ता जर तृतीय पुरुषी एकवचनी कर्ता असेल तर त्यावेळेला त्या वाक्यातील क्रियापदाला आपण यस किंवा ES हा प्रत्यय लावत असतो. मग त्यानंतर आपण शेवटी घेत असतो ऑब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्म. अशा प्रकारे मग ह्या वाक्याची इंग्रजीमध्ये रचना येणार आहे. बघा आता मग सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे तो. मग तोसाठी आपण काय वापरतो इंग्रजीमध्ये ही, म्हणून इथे आपण घेणार आहोत ही. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे क्रियापद. क्रियापद आहे ओळखतो म्हणजेच ओळखणे, त्यासाठी नो हा शब्द आपण वापरतो, KNOW. तो आपण तर त्याच्या पहिल्या रूपातच घेणार आहोत म्हणजेच V1 फॉर्ममध्येच. पण आता हा कर्ता मी आताच तुम्हाला सांगितलं की तृतीय पुरुषी एकवचनी कर्ता असेल ही, शी, इट, तर अशा वेळी त्यापुढे येणाऱ्या क्रियापदाला आपण काय लावतो, कोणता प्रत्यय लावतो, यस किंवा ES हा प्रत्यय लावतो. मग क्रियापद आहे नो, KNOW no. मग त्याला आपण काय लावणार आहोत तर यस हा प्रत्यय लावणार आहोत. He knows, तो ओळखतो. मग त्यानंतर ऑब्जेक्ट का आहे, कर्म का आहे, कोणाला ओळखतो, आम्हाला. मग आम्हाला त्यासाठी आपण अस हा शब्द इंग्रजीमध्ये वापरतो, म्हणून आपण इथे he knows अस, तो आम्हाला ओळखतो, चांगला ओळखतो असं दिलेलं आहे, म्हणून आपण इथे घेणार आहोत त्या. तर आता इथे बघा he knows अस म्हणजेच काय, तो आम्हाला ओळखतो. त्यानंतर इथे ऑब्जेक्टनंतर आपण राहिलेला शब्द घेत असतो, इथे चांगला हा शब्द इथे राहिलेला आहे. मग त्यासाठी आपण इथे इंग्रजी शब्द वापरलेला आहे व्हेरी वेल, म्हणजेच काय तर तो आम्हाला चांगला ओळखतो, He knows us very well. अशा प्रकारे मग ह्या Marathi वाक्याचे इथे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन झालेलं आहे. आता नेक्स्ट बघा, तुला काय करायला आवडते? बघा, आता हा प्रश्न आहे. मग आता सुरुवातीला हा प्रश्न कोणत्या काळातला आहे ते तुम्हाला ओळखता यायला पाहिजे. मग आता इथे त्यासाठी आपण काय करतो की क्रियापद बघतो. क्रियापद आहे आवडते. आता आवडते या क्रियापदातील शेवटचं अक्षर ते आहे. आता मी तुम्हाला वर सांगितलं की त, ता, ती, ते, तो यापैकी एक तच्या बाराखडीतील अक्षर जर क्रियापदाचं शेवटचं अक्षर असेल तर तो कोणता काळ असतो? वर्तमान काळ असतो. म्हणजेच हा जो प्रश्न आहे मग तो कोणत्या काळातला आहे? वर्तमान काळातला आहे. त्याचप्रमाणे इथे काय काय हा प्रश्नार्थक शब्द इथे आलेला आहे, म्हणजेच हा प्रश्न आहे WH टाईपचा प्रश्न. म्हणजेच या प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे? प्रश्नार्थक शब्दाने होणार आहे. मग आता हा जो प्रश्न आहे त्या प्रश्नाची रचना इंग्रजीमध्ये कशी येणार आहे ते सुरुवातीला आपण लिहून घेऊ. तर सर्वात आधी येणार आहे WH word, म्हणजेच काय तर प्रश्नार्थक शब्द. त्यानंतर आपण काय घेत असतो? सहाय्यकारी क्रियापद घेत असतो. आता हा वर्तमान काळातला प्रश्न आहे, त्यामुळे आपण वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद इथे घेणार आहोत डू किंवा डज. आता डू किंवा डज हे कर्त्यानुसार वापरले जाते. कर्ता कोणता आहे त्यानुसार योग्य ते सहाय्यकारी क्रियापद तुम्हाला इथे वापरायचे असते. त्यानंतर आपण घेत असतो सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्ता. त्यानंतर आपल्याला घ्यायचं असते V1 form, म्हणजेच काय तर क्रियापदाचे पहिले रूप. आणि मग शेवटी आपण घेत असतो ऑब्जेक्ट आणि त्यानंतर मग क्वेश्चन मार्क. ऑब्जेक्ट म्हणजेच काय की त्या प्रश्नातलं कर्म इथे आपल्याला घ्यायचं आहे. मग आता अशा प्रकारे इंग्रजीमध्ये या वाक्याची रचना येणार आहे. यानुसार आपण आता या Marathi प्रश्नाचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करणार आहोत. मग आता सर्वात आधी प्रश्नार्थक शब्द इथे कोणता आहे? काय. मग कायसाठी आपण इंग्रजीमध्ये कोणता शब्द वापरतो? व्हॉट. कायसाठी आपण इंग्रजीमध्ये व्हॉट वापरतो. नंतर आता डू वापरायचं का डज, तर त्यासाठी मग कर्ता बघायचा. कर्ता कोणता आहे? तुला. मग तू किंवा तुला यासाठी आपण यू हा शब्द इंग्रजीतून वापरत असतो. मग यू नंतर आपण काय वापरत असतो सहाय्यकारी क्रियापद? डू. म्हणून आपण इथे काय वापरणार आहोत? प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद do, what do. त्यानंतर कर्ता घ्यायचा आहे. कर्ता आहे तुला, तू किंवा तुला, त्यासाठी आपण वापरतो इंग्रजीत you, what do you. नंतर इथे आपल्याला पुढचं घ्यायचं आहे क्रियापदाचे पहिले रूप. मग क्रियापद काय आहे? आवडते, म्हणजेच मूळ क्रियापद आवडणे. मग आवडणे त्यासाठी आपण काय वापरतो इंग्रजी शब्द? लाईक. लाईक म्हणजे आवडणे. म्हणून आता तो आपल्याला त्याच्या V1 फॉर्ममध्येच घ्यायचा आहे. म्हणून आपण what do you like, तुला काय आवडते. पण आता इथे काय दिलेलं आहे? काय करायला आवडते, करायला आवडते. आता करणे त्यासाठी आपण काय घेत असतो?
टू do म्हणजेच करणे. What do you like to do म्हणजेच तुला काय करायला आवडते. अशा प्रकारे मग हा प्रश्न इंग्रजीमध्ये इथे ट्रान्सलेट झालेला आहे. करायला आवडते म्हणून आपण लाईक टू do असं इथे घेतलेलं आहे. आता नेक्स्ट बघा, मला गणित कधीच आवडले नाही. बघा, आता हे इथे वाक्य दिलेलं आहे, तर हे वाक्य मग सर्वात आधी कोणत्या काळातलं आहे ते तुम्हाला ओळखता यायला पाहिजे. सर्वात आधी तर इथे शेवटी नाही हा शब्द आलेला आहे, म्हणजेच हे नकारार्थी वाक्य आहे, नकारार्थी वाक्य आहे. आणि आवडले नाही, ले हे शब्द, ले हे अक्षर इथे आलेलं आहे. ल, ला, ली, ले यापैकी ले हे क्रियापदाच्या शेवटी आलेलं आहे, म्हणजेच हा कोणता काळ आहे? भूतकाळ. म्हणजेच भूतकाळातील नकारार्थी वाक्य हे इथे दिलेलं आहे. मग आता त्याचप्रमाणे इथे कधीच नाही. आता नकारार्थी वाक्य असले म्हणजे आपण तिथे नॉटचा वापर करतो, पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा की कधीही नाही किंवा कधीच नाही असं जर त्या वाक्यामध्ये आलेलं असलं तर अशा वेळेला आपण नॉट न वापरता तिथे नेव्हर हा शब्द वापरत असतो. नेव्हर म्हणजेच ते सुद्धा त्यातसुद्धा नकारच आहे, कधीच नाही किंवा कधीही नाही. मग सर्वात आधी आपण या वाक्याची रचना इंग्रजीत कशी असणार आहे ते लिहून घेऊ. सर्वात आधी तर आपण घेत असतो सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्ता. त्यानंतर आता इथे आपण भूतकाळामध्ये काय करतो की सहायकारी क्रियापद वापरतो आणि त्यानंतर नॉट घेतो, म्हणजे did not घेतो. पण मी तुम्हाला काय सांगितलं की ते कधीच नाही आहे, म्हणून आपण इथे कर्त्यानंतर डायरेक्ट नेव्हर हा शब्द वापरणार आहोत, म्हणजे कधीच नाही या अर्थाने, नकारार्थी आहे म्हणून. त्यानंतर आपण घेत असतो भूतकाळामध्ये V2 form, म्हणजेच काय तर क्रियापदाचे दुसरे रूप. आणि सर्वात शेवटी आपण घेत असतो ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्म. म्हणजे अशा प्रकारे ह्या वाक्याची रचना इंग्रजीमध्ये येणार आहे. आता सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? मला. मग मी किंवा मला यासाठी आपण इंग्रजीमध्ये आय हा शब्द वापरत असतो. आय, त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे नेव्हर, नेव्हर. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे क्रियापदाचे दुसरे रूप. आता क्रियापद कोणतं आहे? आवडले, म्हणजेच मूळ क्रियापद आवडणे. त्यासाठी आपण लाईक हा शब्द इंग्रजीत वापरतो. आता त्याचं आपल्याला दुसरं रूप घ्यायचं आहे, म्हणजेच भूतकाळी रूप घ्यायचं आहे. मग त्याचं लाईक, लाईक्ड असं येणार आहे. I never like, मला कधीच आवडले नाही. काय आवडले नाही? गणित हा विषय आवडलेला नाही. म्हणजेच ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म काय येणार आहे? मग आता गणिताला मॅथ असं शॉर्टमध्ये आपण म्हणतो, म्हणून मी इथे लिहिणार आहे I never like मॅथ किंवा मॅथमॅटिक्स, इथे मॅथ लिहिणार आहे, मॅथ. अशा प्रकारे मग हे वाक्य इथे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट झालेलं आहे. आता इथे गणिताऐवजी तुम्ही कोणताही विषय, तुम्हाला जो विषय आवडत नसेल तो सुद्धा मग तुम्ही लिहू शकता आणि मग त्यानंतर इथे सुद्धा तुम्हाला बदल करावा लागेल. तर अशा प्रकारे मग हे वाक्य इथे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट झालेलं आहे. आता नेक्स्ट बघा, मी त्याला बोलावलेले आहे. बघा आता हे जे वाक्य आहे ते सर्वात आधी कोणत्या काळातलं आहे ते तुम्हाला ओळखता यायला पाहिजे. इथे आहे हा शब्द आलेला आहे, त्याचप्रमाणे बोलाविलेले आहे म्हणजेच पूर्ण दाखवते ही क्रिया, म्हणजेच हे पूर्ण वर्तमान काळातलं वाक्य आहे, हे तुम्हाला समजलंच असेल. तर हे जे वाक्य आहे ते वाक्य पूर्ण वर्तमान काळातील रचनेनुसार इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. तिथे मी ते तुमचे जे ट्रान्सलेशन आहे ते चेक करणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण Marathi वाक्यांचे त्याचा काळ ओळखून आणि मग नंतर त्याच्या रचनेनुसार इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन कसे करायचे ते समजावून घेतले. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.